हॅलो स्टुडंट, आज आपण शिकणार आहोत स्वर. मराठी आणि हिंदी भाषेमध्ये हे स्वर असतात. तर ही वरची जी अधोरेखित लाईन आहे, स्वर लिहिताना कोणतेही मराठी किंवा हिंदी अक्षर लिहिताना ही लाईन खूप महत्त्वाची असते. अ, अ अननस. त्याचप्रमाणे हा पुढचा जो आहे सेम अ सारखाच तुम्हाला लिहायचा आहे, आ, आ आईचा. त्याच्या पुढे फक्त एक स्टँडिंग लाईन वाढणार आहे, त्याला आपण मराठीमध्ये काना असे म्हणतो. त्यानंतर ही जी अधोरेखित लाईन आहे ही प्रत्येक अक्षराच्या वरती येते. ई, ई, ई इमारतीचा. ई दोन येतात मराठीमध्ये. ही पहिली ई आहे, याला आपण ई, ई इमारतीचा असं म्हणतो. आणि जी दुसरी ई येणार आहे ती दीर्घ ई म्हणून उच्चारली जाते. तीही सेम पहिल्या ई प्रमाणेच लिहायची आहे, फक्त त्याच्यावरती हा असा हाफ सर्कल तुम्ही काढून घ्यायचा आहे. उ, उ, उ उखळचा, उ, उ उखळचा. यामध्ये पण दोन उ आहेत, एक उ उ उखळचा आणि दुसरा दीर्घ उ आहे तो उ उ उसाचा, उ उ उसाचा. रू येतो यानंतर, पण तुम्ही शेवटी टाकला आहे कारण मुलांना तो लिहिताना थोडासा अवघड जातो. ए ए एडक्याचा, ए ए एडक्याचा. ऐ ऐ ऐरणीचा, ऐ ऐ ऐरणीचा. ओ ओ ओझेवाल्याचा. जर तुम्हाला अ लिहिता आला तर तुमच्यासाठी उ लिहिणं, आ लिहिणं, ओ लिहिणं, औ अम आहा हे लिहिणं खूप सोपं होऊन जाईल. त्यामुळे प्रॅक्टिस करताना अ ची जर तुम्ही चांगली व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर हे पुढचे सोपेच जातील. औ औ औषधाचा, औ औ औषधाचा. यानंतर येणार आहे अम अम अंबारीचा, अम अम अंबारीचा. तुम्ही पाहिलं तर पॅटर्न सगळ्याचा सेम आहे. अ आ ओ औ अम आहा. आहा डिरेक्टली कोणत्या शब्दामध्ये येत नाही, पण जेव्हा आपण स्वाहा, स्वतः असे शब्द वापरतो तेव्हा या उच्चाराचा उपयोग केला जातो. तर हे आणि सगळ्यात शेवटी जे मी तुम्हाला म्हटलं होतं रू अगोदरच येतो, पण तो थोडासा लिहिताना अवघड जातो मुलांना, त्यामुळे मी शेवटी घेतला आहे. अवघड असं काही नाही आहे त्यामध्ये. एक स्निपिंग लाईन काढून घ्या तुम्ही, स्टँडिंग लाईन काढून घ्या, उलटा के काढायचा आहे आणि मराठीमध्ये 5 जसा काढतो तसा 5 काढायचा आहे. प्रॅक्टिस करा. Thank you.